नमस्कार मित्र हो, आपण आलो सध्या आता बुलढाणा जिल्ह्यामधील लोणार सरोवर या ठिकाणी. आपण बघू शकताय, लोणार सरोवर हे खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे. या ठिकाणी हे उल्कापाताने निर्मिती झालेलं आहे सरोवर. आपण बघू शकता दृश्याच्या माध्यमातून 7 ते 8 किलोमीटरचा या तलावाचा घेर. पाणी कुठून येतं आहे, काय होतं आहे, अजून कोणाला याची शाश्वती नाही. आणि जगातील 2 नंबरचे पर्यटन स्थळ आहे. ऑस्ट्रेलियामध्ये एक खाऱ्या पाण्याचं सरोवर जे उल्कापाताने निर्माण झालेलं आहे ते आणि हे लोणार सरोवर या ठिकाणी गेली काही दिवसापूर्वी लाल पाणी झालं होतं बघा. तर असंच लाल पाणी ऑस्ट्रेलियामध्ये सुद्धा त्या ठिकाणचं झालं होतं असं जाणकार सांगतात. त्यामुळं जर यायचं असलं आपल्याला महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्हा, बुलढाणा जिल्ह्यातील लोणार तालुका, तर ह्या ठिकाणी हे खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे बघा. तर अतिशय असं रोमहर्षक दृश्य बघण्यासारखं पर्यटन स्थळ आहे हे. या ठिकाणी राखीव जंगल बघू शकताय आपण. आतमध्ये जर गेलो आपण तर त्या ठिकाणी एक कमळजा देवीचं मंदिर आपल्याला दूरवरती पाहायला मिळते बघा. आणि <clears throat> नवरात्रामध्ये या ठिकाणी आतमध्ये कमळजा देवीचं मंदिर असल्यामुळे त्या ठिकाणी यात्रासुद्धा भरते. त्यामुळं हायवे आणि ह्या ठिकाणी आपण बघू शकता हायवे लगतच आहे. त्यामुळं येता वेळेस आपल्याला कुठेही अडचणीत जायची गरज नाही. वरतून जर बघायचं असेल तर ह्या ठिकाणाहून आपण सर्व हे लोणार सरोवर उल्कापाताने निर्माण झालेलं बघू शकता. त्या ठिकाणी तिकडं समोर आपण बघू शकता तर तिकडं कपिला धार म्हणजे ऑटोमॅटिकली काशीवरून येणारं पाणी त्या ठिकाणी 24 घंटे 12 महिने पडते अशी लोकांची संकल्पना आहे की ते काशीवरून आलेलं पाणी आहे म्हणून. तर धन्यवाद. या एखाद्या वेळेस बघायला लोणार सरोवर, खाऱ्या पाण्याने उल्कापाताने निर्माण झालेलं खाऱ्या पाण्याचं सरोवर. धन्यवाद. जय हिंद.